तुला उत्तर घेऊन आलो होतो. एक प्रत तुम्हाला देतो. तुमच्या निवेदनातले जे मुद्दे आहेत की बाबा कामं निकृष्ट दर्जाचे आहेत आणि अतिशय भ्रष्टाचार झाला आहे, तर कार्यालय सक्षम प्राधिकरणाची नियुक्ती करून तुमच्या आरोपांची चौकशी करण्यास तयार आहे. त्या अहवालात जे अभिप्राय येतील सक्षम प्राधिकरणाच्या अहवालात, त्या अनुषंगानं पुढील कारवाई प्रपोज करायला कार्यालय तयार आहे. दुसरा मुद्दा साहेब तुमचा असा होता की सुशिक्षित आणि कार्यकुशल तरुणांना कामाची संधी मिळत नाही पालिकेच्या कामांमध्ये वगैरे. तर 1965च्या ॲक्टचा आपण सर्व तपासणी केली असता कामं आरक्षित ठेवण्यासंदर्भात तरतूद नाही आहे, परंतु PWDला आणि औरंगाबाद हायकोर्टासमोर, संभाजीनगर हायकोर्टासमोर एक रिट पिटिशन चालू आहे की इंजिनियर अभियंते जे आहेत सुशिक्षित, त्यांच्यासाठी कामं आरक्षित ठेवण्यात यावी. या अनुषंगाने त्यांनी केस दाखल केली आहे. त्या केसमध्ये जे माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे जे आदेश येतील त्यानुसार आपण कारवाई करू. तिसरा सर तुमचं म्हणणं होतं की DPR तयार करण्यासाठी नेमण्यात आलेली संस्था, तर सदर संस्थेची नियुक्ती मंचर नगरपंचायतने केलेली नाही. ते सहाय्यक संचालक सो नगररचना पुणे आणि नगर विकास विभाग 1 यांच्याकडून संयुक्त कारवाई झालेली आहे. त्या संस्थेची नियुक्ती आपण नाही केलेली. या कामी तुम्हाला त्याचे कागदपत्र त्यांच्या कार्यालयाकडे मिळू शकतील. आणि चौथा मुद्दा जो होता की नमुना नंबर 11 वरील गाळे ते परस्पर इतरांच्या नावे केले, तर तशी कुठली कार्यालयाला लेखी तक्रार प्राप्त झालेली नाही. यावर्षी आम्ही केवळ लोकांना सांगितले की तुमच्याकडे गाळे करारनामे नाही आहेत, तुम्ही भाडे भरताय दरवर्षी, तर त्या करारनाम्याला तुमचा जो वापर आहे, भोगोट आहे, त्याला अधिकृत स्वरूप देऊया म्हणून ह्या वर्षी त्यांच्याकडे 3 वर्षाचं करारनामे करण्यात आले. स्थायी निदेशनुसार नगरपालिकेला त्यांची स्थावर मालमत्ता एक वेळ 3 वर्षांना भाड्याने देता येतील, तर त्यांना आपण 3 वर्षासाठी यावेळेस बांधून घेतले. आणि त्यानंतर जे इलेक्शन नंतर विद्यमान स्थायी सभा आणि सामान्य सभा जी अस्तित्वात येईल त्यानंतर तो विषय त्यांच्यासमोर ठेवून त्यापूर्वी त्या सभेच्या संमतीने जे ठरेल तशी कारवाई करण्यात येईल तिथून पुढे.
पण मी
तर मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही उपोषणापासून परावृत्त व्हावं.
तुमचं बरोबर आहे साहेब, पण मी <clears throat> पहिली गोष्ट म्हणजे उपोषण हे तुमच्याच विरोधात केलंय आणि तुम्हीच कसं मला हे करू शकता? मला तुमच्यापेक्षा वरिष्ठ जे काही अधिकारी, ॲडिशनल कलेक्टर साहेब वगैरे असतील, त्यांनी मला हे द्यावं ना पत्र का मी आम्ही चौकशी करू.
सर, हेच
माझं उपोषण तुमच्याच विरोधात आहे, तुम्हीच मला सांगणार असं नाही ना होणार.
नाही, हेच निवेदन मी विनंती करतोय तुम्हाला, सांगत नाहीये. आणि हेच उत्तर आपण उपरोक्त वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलं आहे.
तुमच्या वरिष्ठ कार्यालयाची लोक येऊ द्या, त्यांनी मला लेखी देऊ द्या. माझ्या अजून काही ज्या मागण्या आहेत त्या ज्या आहेत त्याच्यानंतर ठरवू काय करायचं. बल्क टेंडर तर तुम्ही मला याच्यात काहीच विषय नाही दिला.
बल्क टेंडरचं
काय काय लिहिले तिथे बल्क टेंडर सांगा.
नाही, निवेदनामध्ये जे तुम्ही मुद्दे उपस्थित केले होते ते बल्क टेंडरच्या संबंध सुद्धा.
नाही बरं, अहो इथं फाईल आहे हे ना सर, पुढे गेला तुमचं, पुढे घेतलं काय तुमचं पत्र आहे.
हो.
काय लिहिलंय? मंचर नगरपालिकेद्वारे केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि नव्याने होणाऱ्या विकास कामाचे बल्क टेंडर झाल्यास आमरण उपोषण करण्यास भाग.
विषयामध्ये तुम्ही हो. हा, मग आता नव्याने झालेले झाल्यास असा शब्द वापरले तुम्ही.
झाले ना तुमचं. मी पत्र कधी दिले तुम्हाला हे?
8 तारखेला.
8 तारखेला.
हो.
याच्या आधीचं पत्र कधीच आहे तुमचं? 24 एप्रिलचं.
बरं.
त्याच्या आधीचं कधी? 12 म्हणजे 12व्या महिन्यात 2024ला. हे तुम्हाला तिसरं पत्र आहे माझं.
तर आपण जी चौकशी करणार आहोत ते टेंडरिंग प्रोसेसची चौकशी होईल.
झालेलं आहे ऑलरेडी बल्क टेंडर.
जर त्याच्यातही टेंडरिंग प्रोसेसमध्ये
ही जी आता जी काय 10-15 कोटीची टेंडर केलं ती थांबवायची, त्याची पुन्हा नव्याने टेंडर करा, प्रत्येक टेंडर सेपरेट करा. बल्क टेंडर कुठलंच हे नाही. आणि ते त्याच्या स्पर्धा झाल्याशिवाय ते बिलो जाणार नाही, त्याच्याशिवाय मग सरकाराचे पैसे वाचणार. त्यामुळे तुमच्यापेक्षा जे सक्षम अधिकारी आहेत आणि शिवसाहेब पुढे गेले सही करून आज पण रजेवर आहे, मग यांनी सही कधी केली?
हे 8 तारखेला सही झाली ना, 9 तारखे, 9 तारीख आहे त्याच्यावरती पत्रावर.
हा, मग मी साधं स्टेटचं हे मागितलं होतं, पण मला स्टेटचं काय त्याच्यावर का नाही सही झाली गोविंद जाधव?
बनवायला माझ्याकडून उशीर झालेला आहे तो.
काय त्याला काय करणार साहेब, तुम्ही उशीर केला, मी पर्याय काढला. उपोषण नाही थांबलं तुमच्या वरिष्ठ कार्यालयाला.
प्रशासनाची विनंती आहे सर, तुम्ही उपोषणापासून परावृत्त व्हावं. तुमच्या मागण्यांवरती कार्यवाही चालू आहे.
आणि मला वरिष्ठ सक्षम अधिकाऱ्याचं लेखी असल्याशिवाय कुठलंही मी नाही थांबवत. तुम्हाला फुल देऊ का? ठीक आहे, तुम्ही आलात त्याबद्दल हे मनसरकारांच्या वतीनं तुम्हाला.